पाठीचे किंवा कमरेचे जे मणके आहेत ते 5 आहेत, त्यांना लंबार स्पाईन असं म्हटलं जातं आणि त्यांना नॉमेनक्लेचर दिलेलं आहे, जसं L1, L2, L3, L4 आणि L5 हे 5 म्हणजे लंबार स्पाईन आहेत. तर लंबार म्हणून L हा नॉमेनक्लेचर वापरलं जातं आणि 5 मणके आहेत म्हणून 1 to 5 हे नंबर्स दिले जातात. तर यामध्ये बघायचं झालं तर हा पहिला मणका कमरेचा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि हा पाचवा. या दोन मणक्यांच्या मध्ये एक चकती दिसते तुम्हाला, त्या चकतीलाच मराठीमध्ये गादी असंही म्हटलं जातं किंवा इंग्लिशमध्ये डिस्क असंही म्हटलं जातं. तर ह्या दोन मणक्यांच्या मध्ये जे डिस्क आहे त्याचं काम आहे त्या मणक्यांचा सपोर्ट देणं, तसंच मणक्यांच्या ज्यावेळेस मुवमेंट होतात त्या मुवमेंटलाही त्यांना सपोर्ट करणं या डिस्कचं काम आहे. या डिस्कच्या मागं तुम्हाला येलो कलरची एक बारीकशी धाग्यासारखी एक स्ट्रक्चर दिसत असेल, ते स्ट्रक्चर आहे नर्व. या नर्व आणि हे डिस्क ह्या दोन्ही एकमेकापासून खूप लांब नसतात, एक जवळ असतात. त्यामुळं जर काही मणक्याला किंवा डिस्कला काही प्रॉब्लेम झाला तर ह्या नर्व्सला प्रॉब्लेम व्हायला लागतो आणि त्यातून होणारे आजार हे आज आपण जाणून घेऊया. तर पहिला आजार म्हणजे स्लिप डिस्क, ज्याच्यामध्ये डिस्क ही नॉर्मल पोझिशनमधून बाहेर निघून आपल्या नसेला त्रास द्यायला लागते, ज्याच्यामध्ये नसेचं दुखणं तयार होतं, जे पाठीतून पायात अगदी करंट लागल्यासारखं दुखणं येतं. या करंटबरोबरच बधिरपणा, मुंग्या येणं किंवा पायातली ताकद कमी होणं यासारखे लक्षणं दिसायला लागतात. तर या स्लिप डिस्कला काय उपाय आहेत हे आपण जाणून घेऊया. स्लिप डिस्कमध्ये जर डिस्क जास्त बाहेर आली नसेल तर शक्यतो पेशंटनी रेस्ट घेऊन, म्हणजे कंप्लीट बेड रेस्ट घेऊन किंवा गोळ्या घेऊन हा आजार बऱ्यापैकी कमी करता येतो. या आजार रेस्टबरोबरच त्यांना फिजिओथेरपी म्हणजे पाठीचे किंवा पायांचे व्यायाम करून त्यांना बऱ्यापैकी हा आजार कंट्रोलमध्ये ठेवता येतो. पण जर एका वेळी अशा वेळी ज्यावेळेस पायातली ताकदच कमी झाली आहे किंवा लघवीचा कंट्रोलच जर गेला असेल तर त्यामध्ये ती नस पूर्णपणे रिकामी करणं गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये आपण त्यांना एंडोस्कोपीद्वारे किंवा मायक्रोस्कोपद्वारे हे सर्जरी करावी लागते, ज्याच्यामध्ये चिरफाड न करता, जास्त चिरफाड न करता ती नस रिकामी केली जाते, ज्याच्यामध्ये जी डिस्क बाहेर आली आहे ती काढली जाते. शक्यतो ही डिस्क पूर्ण जी काढली जात नाही, जी डिस्क बाहेर आली तेवढाच पार्ट काढला जातो आणि उरलेली डिस्क ही तशीच सोडली जाते. त्यामुळं राहिलेली डिस्क ही त्याच पूर्वीप्रमाणे काम करत राहते आणि मणक्याचा आजार हा भविष्यात न होईल याचं काळजी आम्ही घेतली जाते. तर अशाच प्रकारची माहिती अजूनही आपण या कार्यक्रमात घेणार आहोत आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी BMJ on AIR या कार्यक्रमाला तुम्ही बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांबरोबर किंवा नातेवाईकांबरोबर किंवा ज्यांना हा आजार आहे त्यांच्याबरोबर ही शेअर करा.